अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एपीएमसी मार्केटमध्ये आंब्याची मोठी आवक. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर एपीएमसी मार्केटमध्ये आंब्याची मोठी आवक झाली आहे. साधारण एक लाख पेटी आंबा आला असून यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस हजार पेट्या कोकणातील हापूस आंबा तर पन्नास हजार पेट्या कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात राज्यातील आहेत. कोकणातील हापूस आंब्याची आवक घटली आहे. सध्या हापूस आंबा तीनशे ते सहाशे रुपये डझन विकला जात आहे. परराज्यातून हापूस बरोबरच तोतापुरी, बदामी, केसर जातीचे आंबे येऊ लागले आहेत.
नमस्कार, मी अशोक हांडे, मराठी बाणा इथे आंब्याचाही व्यापार करतो. मराठी माणूस व्यवसायात मागे पडला नाही पाहिजे ह्या उद्देशाने मी माझं शिक्षण पूर्ण झाल्यावरती गेली चाळीस वर्ष आंब्याचा व्यवसाय करतो आणि तिकडे मराठी बाणाही करतो. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयेला पूर्वी विक्रमी आवक असे, पण तरीसुद्धा यंदा सगळा मिळून एक लाख पेट्या जवळजवळ आलेल्या आहेत. आणि अक्षय तृतीया हा मुहूर्त आंबे खाण्यासाठी अतिशय इथून वैशाख सुरू झालेला आहे आणि वैशाखामध्ये आंबा जो आहे तो बलकारी धरला जातो. वैशाखा वैशाखामध्ये जे शरीर क्षीण होतं त्याच्या त्याच्यावरती एक चांगला उपाय म्हणजे आंबा खाणं आहे. तेव्हा हा आंबा आता सध्या देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला, त्याच्यानंतर अलीगड, अली आपलं सॉरी अलिबाग, अलिबाग, चिप श्रीवर्धन इकडून आता भरगच्च आंबा येतो आहे. त्याशिवाय बँगलोरचा आंबा देखील येतो आहे. तर बँगलोरचा कुठचा आणि हा कुठचा याचा फरक मात्र तुम्हाला कळणार नाही. तेव्हा विश्वासपात्र माणसाकडून आंबा घ्या आणि खऱ्या अर्थाने ही अक्षय तृतीया साजरी करा.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.